देवाभो अर्थात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस लाईव्ह आहे ज्याने लाळका बहिणीला एकवीसशे रुपये दिले जाणार आहेत कधी दिले जाणार आहेत केव्हा आणि कोणत्या महिलांना हे संपूर्ण डिटेल माहिती दिली स्वतः लाईव्ह आहेत बघा आवडल्यास नक्की लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका स्वतः बघा देवेंद्र फडणवीस साहेब काय म्हटलेलं आहे ही योजना आम्ही सुरूच करणार आहोत सुरूच ठेवणार आहोत आणि एकवीसशे देखील आम्ही देणार आहोत आता बजेटच्या वेळी त्याचा आम्ही विचार करू आणि शेवटी आपले सगळे आर्थिक सोर्सेस जे आहेत हे सोर्सेस योग्य प्रकारे चॅनलाईज झाल्यानंतरच आपल्याला ते करता येतं त्याच्यामुळे ते करण्याचा निर्णय पक्का आहे जी आश्वासनं दिली ती आश्वासनं पूर्ण करू त्याकरता ज्या व्यवस्था करायच्या त्या व्यवस्था आम्ही आधी करू स्क्रुटिनीचा जिथपर्यंत सवाल आहे तिथपर्यंत एवढंच आहे की निकषाच्या बाहेर जर कोणी घेतलं असेल निकषातला जो असेल त्याला कोणालाही त्यातलं कमी करायचं नाही आहे मी तुम्हाला शंभर टक्के सांगतो त्यांची बिलकुल नाराजी नव्हती मी स्वतः त्यांना भेटलो होतो त्यांची कुठली नाराजी त्याच्यामध्ये नव्हती नाराजीच्या बातम्या जास्त चालल्या पण कुठली नाराजी नव्हती उलट मी विनंती केल्यानंतर त्यांनी तात्काळ ते स्वीकार केलं मी त्यांना विनंती केली की के मी म्हटलं मागच्या काळात जेव्हा मला उपमुख्यमंत्री व्हायला सांगितलं तेव्हा मला असं वाटत होतं की मी मुख्यमंत्री आहे तर मी उपमुख्यमंत्री होऊ नये पण मला नंतर लक्षात आलं की जेव्हा अशा प्रकारचं अलायन्सचं सरकार असतं त्यावेळी प्रमुख व्यक्ती जर सरकारमध्ये नसला तर पक्ष आणि सरकार या दोघांचा समन्वय राहत नाही आणि त्यामुळे त्यांनी ते मान्य केलं मला असं वाटतं की त्याच्या बातम्या जास्त चालल्या म्हणजे आमच्यात तर कुठल्याही समन्वयाचा अभाव नव्हता ते आता आम्ही तिघं मिळून ठरवू आम्ही आता तिघं मिळून सरकार आहोत त्यामुळे सरकारकडे राहील आणि सरकार, सरकार चालवेल बघा हा निर्णय अध्यक्षांना करायचा हा निर्णय काही सरकारचा निर्णय नसतो हा अध्यक्षांचा निर्णय असतो या ठिकाणी अध्यक्ष जो निर्णय करते आम्हाला तो मान्य असेल त्यांनी जर ठरवलं की आपल्याला विरोधी पक्ष नेता द्यायचा आम्ही कधीच विरोध करणार नाही दोन पक्षांमध्ये किंवा दोन नेत्यांमध्ये इतका विसंवाद असतो की हिंदीमध्ये ज्याला खुनके प्यासे म्हणतो अशा प्रकारची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते की महाराष्ट्रात कमती आजही नाही आणि ते पुढे राहू नये हा माझा प्रयत्न असेल याला जोडून बघत एक तर तुम्ही राहलाय तर मी असं <laughs> <ताँगें>। म्हणणाऱ्यांना काय उत्तर <laughs> द्या नाही मी त्याच वेळेस सांगितलं होतं की राजकारणात सगळेच ते राहतात तेही राहतील मी राहील आम्ही सगळेच राहणार आहोत कोणी सिनियर सिटीजन नाही आहे <laughs> तुम्ही हे लक्षात ठेवा राजकारणामध्ये जोपर्यंत जनता ठरवत नाही तोपर्यंत कोणी म्हातारे होत नाही कोणी रिटायर होत नाही आणि मुंबई गोवा महामार्ग याचा विषय काढला की आम्हाला जरा अडचण होते गडकरी साहेबांनी तर देशाच्या संसदेत सांगितलं की मी देशाच्या कानाकोपऱ्या जिथे होऊ शकत नाही तिथे महामार्ग केले पण या एका महामार्गाने मला फार त्रास दिला पण मला असं वाटतं आता ते अंतिम टप्प्यात आहे देवेंद्र फडणवीस यांनी सांगितल्याप्रमाणे नक्की लाडक्याबाईला पैसे हे अधिवेशनाच्या नंतर जमा होतील एकवीसशे रुपये त्यामुळे व्हिडिओ आवडल्यास लाईक करायचं सर्व न